दरम्यान कुस्ती बाहेर.
काय लगा आवाज कणकेने ना म्हातारड्या माणसाकडे
सुरुवात होते की थांबा. मी आहे, मी आहे दादा, मी
चालू कुस्तीनंतर एकशे पंचवीस किलो तयार राहायचे. सुदर्शन कोतकर लाल कॉस्ट्यूम, भरत कराड निळा कॉस्ट्यूम,
एक पंचावन्न किलोची महिला विभागातील अटीतटीची कुस्ती आहे.
दिलं का चांगल्या पहिलवानासनी
पृथ्वीराज खेडके लाल कॉस्ट्यूम, अंबर सातव निळा कॉस्ट्यूम, सचिन सुरनर लाल कॉस्ट्यूम, तेजस मोरे निळा कॉस्ट्यूम, जय पाटील लाल कॉस्ट्यूम, तुषार ठोंबरे निळा कॉस्ट्यूम.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा, ओंकार झाडे नाशिक जिल्हा. सत्याऐंशी किलो नंतर त्रेसष्ट किलो. उदयसिंह मोरे पुणे शहर,
पुन्हा एकदा दोन गुणाची कमाई केलेली आहे धनश्री फंडीने.
संदीप बोडके नाशिक जिल्हा, रोहन उंदरे पुणे जिल्हा, ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर शहर.
यांचा वस्ताद खरे
त्रेसष्ट किलो नंतर ब्याऐंशी किलो रुपेश धर्मोजी कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम, अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम,
एकूण आठ गुणाची कमाई झालेली आहे धनश्री फंडीची.
वाचवले जगत
दरम्यान कुस्तीचा स्कोर आहे आठ आणि शून्य. पासष्ट किलोची पहिली सेमीफायनल.
ट्रक मध्ये काढली बाहेर, ट्रक मध्ये गाडी.
पल्लवी पोटफाडे पुणे जिल्हा रेड कास्टूम, सुकन्या मिठारी कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम, श्रीकिशन जाधव लातूर निळा कास्टूम.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये धनश्री फंड अहमदनगर जिल्हा अंतिम फेरीत.
मी येऊ का आता वर? कोल्हापूर नाही ना? नाही कोल्हापूर आहे. ए तुझा वर ए कुठे गेला ह्यो? वर दाखव. तू कुठं वर जातो? तुला येईना का तिकडं पोस्ट? स्कोरशीट नाही थांबा. अरे इथल्या स्कोरशीट काय आल्या?
Pallavi Potphade red costume, Sukanya Mithari blue costume.
पासष्ट किलो तर नाव
महिला विभागाकडे स्कोरशीट पाहिजेत.
ए नाव दे. कुठे नाव सांग. सहा नऊ ना काही एक चार एक चार.
हा एक चार
ही किती किलोची आहे? पंचावन्न किलो. आम्ही इकडे देते ते दाखवून येतो तुझं दोन्ही.
पल्लवी आणि सुकन्या.
ही ही दोन्ही बी दिलेलं नाहीत ना?
नाही नाही नाही.
परत ह्या दोन बी दिलेल्या नाही.
Pallavi Doiphode red costume, Sukanya Mitari blue costume. आणि या कुस्तीसाठी सरपंच आहेत सचिन मुंडे सर, आखाडा प्रमुख बनकर सर.
सतीश मुंडे, चंद्रपूर.
एकशे पंचवीस किलो फ्रीस्टाईल यानंतरची कुस्ती होईल. पृथ्वीराज खेडके पुणे शहर.
कुस्ती का थांबवताय?
पृथ्वीराज खेडके पुणे शहर, अंबर सावंत पुणे जिल्हा, सचिन सुरनार नाशिक जिल्हा, तेजस मोरे कोल्हापूर, जय पाटील सोलापूर आणि तुषार ठोंबरे सातारा. एकशे पंचवीस किलोच्या खेळाडूंनी मॅट क्रमांक दोन त्या बाजूला येऊन उभं राहायचे.
पासष्ट किलो दुसरी सेमीफायनल रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा. दोन्ही खेळाडूंनी तयार राहायचं आहे.
वेदांती काय काय
नाही.
झालेल्या कुस्तीमध्ये टेक्निल सुखपेरेटीने सुदर्शन कोतकर अहमदनगर विजयी.
Check check check.
Prithviraj Khedke खेडके,
blue कास्ट्यूमवाल्या खेळाडूला सरपंचांनी ताकीद दिलेले आहे.
दर्शन चव्हाण तयार राहायचं.
अंबर सावंत.
ओमकार झाडे नाशिक जिल्हा निळा कास्टूम ओमकार झाडे
या फेरीतील विजेता हा अंतिम फेरीत प्रवेश करेल.
तयार राहायचं.
दरम्यान ब्ल्यू खेळाडूला ताकीद गुण देऊन तीस सेकंदामध्ये ऍक्टिव्हिटी पिरियड मिळालेला आहे. पल्लवी पोटपाडे ही पुणे जिल्ह्याची खेळाडू आहे, तर निळ्या कास्टूममध्ये लढणारी सुकन्या मिठारी ही कोल्हापूर जिल्ह्याची खेळाडू आहे.
नमस्कार.
रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा, दोघींनी तयार राहायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक गडदे पुणे शहर विजयी. चला वर या. दर्शन चव्हाण चला आत लवकर.
यानंतर तयार राहा सचिन सुरनार,
ओमकार झाडे नाशिक जिल्हा लवकर यायचं
नमस्कार.
तेजस मोरे.
पैलवानांनी.
चालू दे.